दोघांचाही, दोन्ही पाहुण्यांचा फोटो
आम्हा घरी धन शब्दाचीच रत्ने, शब्दाचीच शस्त्रे यत्ने करू, शब्दाची आमच्या जीवाचे जीवन, शब्द वाटू धन जनलोका. तुका म्हणे पहा शब्देची हा देव, शब्देची गौरवे पूजा करू. किंवा माझा मराठाची बोल कौतुके, अमृताते पायजासी जिंके, ऐसी अक्षरे रसिके मिळविन. ही प्रतिज्ञा करून ती प्रतिज्ञा पुढे चालवण्याचं काम आमच्या महाविद्यालयाचे आमचे प्रथमतः मार्गदर्शक लाडके प्राचार्य डॉक्टर हंसराज थोरात सर यांच्या माध्यमातून, मार्गदर्शनातून आणि संस्थेचे खजिनदार माननीय मयूर मुरलीधर ढमाले यांच्या प्रेरणेतून आज महाविद्यालयामध्ये सांस्कृतिक विभाग आणि ग्रंथालय विभाग दोघांच्याही संयुक्त विद्यमाने या ठिकाणी ग्रंथ महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बाहेर प्रदर्शनही मांडण्यात आलेलं आहे. आणि याच्यातली एक संकल्पना थोडी अशी आहे की सरांच्या संकल्पनेतून की जे विद्यार्थी असतील, पालक असतील, प्राध्यापक असतील, शिक्षक असतील, शिक्षकेतर कर्मचारी असतील, आजी माजी विद्यार्थी असतील, प्रत्येकाने किमान एक आपल्या मातृसंस्थेला पुस्तक भेट द्यावं. त्याच्यापेक्षा जास्त दिलं तर त्यांना आनंदच, आम्हाला सगळ्यांना आनंद होईल, आमचंही प्रेमाने ऊर भरून येईल. आज या ठिकाणी अशा दोन्ही संगमामध्ये, दोन कार्यक्रमामध्ये या ठिकाणी आमच्या महाविद्यालयामधले सर्व आमचे सहकारी प्राध्यापक वर्ग, त्यामध्ये विशेष करून आमच्या ग्रंथालय विभागाच्या प्राध्यापिका शैला वाळुंज मॅडम आणि विशेष करून आमच्या महाविद्यालयात प्राचार्य डॉक्टर हंसराज थोरात सर, त्याचबरोबर या ठिकाणी आज असं म्हटलं जातं कुणीतरी कुठंतरी राजकारणाच्या बाबतीमध्ये की केंद्रात देवेंद्र आणि राज्यात आपल्या केंद्रात नरेंद्र आणि राज्यात देवेंद्र. मला तिकडं जायचं नाही, पण आपल्याकडे जे आज प्रमुख दोन्हीही पाहुणे आलेले आहेत, अतिथी आलेले आहेत, दोन्ही हे एका बाबतीत समान आहेत की दोन्हींचंही नाव राजेंद्र आहे. विशेष हा योग अभूतपूर्व योग आलेला आहे आणि या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी त्यांचा परिचय करून थोडक्यात देण्यासाठी त्या ठिकाणी थांबलेलो आहे. डॉक्टर राजेंद्र कुंभार यांचा मी तुम्हाला परिचय करून देत आहे. सर, डॉक्टर राजेंद्र कुंभार हे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या ग्रंथालय व माहितीशास्त्र विभागात प्राध्यापक पदावर कार्यरत आहेत. गेली 35 वर्ष ते ग्रंथालय क्षेत्रात कार्यरत आहेत. म्हणजे अनेक वर्षे एखाद्या ठिकाणी सेवा करण्याचं भाग्य हे फार थोड्या लोकांच्या नशिबी असतं, ते भाग्य त्यांना लाभलेलं आहे. आणि सावित्रीबाई फुले विद्यापीठ हे भारतीय संस्कृतीचं जे पुणे म्हणून केंद्र आहे, त्या केंद्रामधलं हे प्रमुख सांस्कृतिक शहर आणि त्याच्यामध्ये जिथे ज्ञानविद्या सरस्वती आणि लक्ष्मी दोन्हीचाही वसा आहे, अशा या पुण्यनगरीमध्ये सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये गेली जवळजवळ अनेक वर्षे, या ठिकाणी 35 वर्ष ग्रंथालय क्षेत्रात ते कार्यरत आहेत. त्यांनी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय नियतकालिकामध्ये 75हून अधिक लेख लिहिले आहेत. म्हणजे आपल्याला एखादा पेपर लिहायचा सुद्धा कंटाळा येतो कधी कधी सर आमच्या मुलांना, किंवा बाहेरही असा अनुभव आहे. परंतु 75 लेख लिहिणं, खास विशेष एखाद्या शीर्षकाखाली लिहिणं हे तसं खूप मोठं आणि अवघड कार्य आहे. पण हे शिवधनुष्य पेलण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्याबद्दल त्यांचं मी प्रथमतः पुन्हा एकदा स्वागत करतो. तसेच त्यांनी 20हून अधिक त्यांचे ग्रंथ प्रसिद्ध आहेत, ग्रंथ लिहिलेले आहेत. म्हणजे वाचन चळवळ असेल, वाचन संस्कृती असेल, ग्रंथालयाचं महत्त्व असेल, ग्रंथालय कसं चालवावं, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचं जे ग्रंथालय आहे याच्यामधल्या अनेक अनुभूती, माहिती आणि त्या ठिकाणी मार्गदर्शनपर असे अनेक लेख आणि व्याख्यानं त्यांनी आपल्याला दिलेले आहेत वेगवेगळ्या लोकांना, आणि ते ग्रंथामध्ये ग्रंथित केलेले आहेत. ग्रंथ याचा अर्थ काय होतो? ग्रंथी. ग्रंथी म्हणजे ज्या गाठी असतात त्या गाठीचं छेदन केल्यानंतर त्या ठिकाणी जसं त्याच्यापासून बासरी बनवली जाते, तशी ग्रंथ म्हणजे ज्या ग्रंथामध्ये ते ज्ञान असतं, आपण ते ग्रंथ वाचल्यानंतर असं म्हटलं जातं, आपण ग्रंथ वाचले तरच वाचाल, ग्रंथ वाचाल तर वाचाल, नाहीतर वाचण्याची शक्यता नाही. तसं त्या ग्रंथीचं भेदन केल्यानंतर त्या व्यक्तीला, त्या विद्यार्थ्याला, त्या अभ्यासकाला, त्या साधकाला त्या ठिकाणी काय होतं, ज्ञान प्राप्त होतं, सतसत विवेक बुद्धी प्राप्त होती, जीवनामध्ये सामर्थ्यशाली जीवन जगण्याचे मंत्र मिळतात, यशाची गुरुकिल्ली मिळती. त्यामुळे ग्रंथाचं वाचन हे त्या ठिकाणी केलं जातं. ज्याच्यामध्ये ग्रंथीचं भेदन केलं जातं त्याला ग्रंथ असं म्हटलं जातं. असे ग्रंथ त्यांनी जवळजवळ 20हून अधिक लिहिलेले आहेत. वाचनातून व्यक्तिमत्व विकास, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, जो सावित्रीबाई विद्यापीठाने मला वाटतं FYBला अभ्यासक्रम ठेवला आहे, त्याचबरोबर SYलाही मिल इंडिया नावाचा जो विषय आहे त्याच्यामध्ये तो सर्वांना कंपल्सरी आहे, त्याच्यामध्येही तो विषय आलेला आहे, त्याच्यामध्ये त्यांनी व्याख्यानं दिलेले आहेत. मुलांना वाचून दाखवा आणि त्यांचे आयुष्य घडवा, म्हणजे मुलांना आपण वाचन करून दाखवायचं सर आम्ही या ठिकाणी वाचन महोत्सव आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर यशस्वी ग्रंथालयाच्या 5 सवयी कोणत्या आहेत, म्हणजे चांगला ग्रंथपाल असेल तर त्या ग्रंथपालाच्या ज्या सवयी चांगल्या चांगल्या कोणकोणत्या आहेत त्याच्यावरही त्यांनी खूप मोठं संशोधन केलेलं आहे. संशोधनासाठी उपयुक्त डेटाबेसेस ही त्यांची काही अलीकडची पुस्तकं प्रसिद्ध आहेत. म्हणजे पूर्वी लिहिलं असं होत नाही, काही वेळा आपण उत्साहाच्या भरात लिहितो पण नंतर थांबतो, तसं त्यांचं अजूनही लिखाणाचं काम सातत्याने एखाद्या गीतेतल्या कर्मयोगाप्रमाणे चालू आहे.
स्थानिक पातळीपासून ते देश पातळीपर्यंतच्या विविध परिसरामध्ये त्यांनी 150हून अधिक व्याख्यानं दिली आहेत. म्हणजे एकच नाहीत, आज आपल्याकडे जे व्याख्यान ते आलेले आहेत यांनी या ठिकाणी 150हून अधिक, 150 हे फक्त त्यांनी थोडक्यात आपल्याला एक काहीतरी म्हणतात ना, शीताची म्हणजे भाताची शीतावरून परीक्षा होती, तसं हे एक आपल्या पुढे त्यांचा बायोडाटा खूप मोठा आहे, पण मी तुम्हाला संक्षिप्त करून सांगतो, एवढं लक्षात ठेवा. म्हणजे घागर में सागर लेना, म्हणजे एखाद्या घागरीमध्ये अख्खा सागर घेऊन चालल्यासारखं, तसं हे माहिती या ठिकाणी मी सांगत आहे. अलीकडेच्या काळामध्ये ते वाचन आणि व्यक्तिमत्व विकास या विषयावर तसेच वाचक विकासामध्ये ग्रंथालयाची भूमिका, वाचन सल्ला, सेवा या विषयावर व्याख्यानं देतात. म्हणजे आपल्याला आज जे पाहुणे लाभलेले अतिशय अष्टपैलू व्यक्तिमत्व असणारे आणि त्यांच्या क्षेत्रामध्ये मास्टर असणारे, प्रभुत्व असणारे असे एक महान प्रवक्ते आहेत. तेव्हा त्यांचं महाविद्यालयाच्या वतीने मी मनापासून पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. आपणही त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. त्याचबरोबर दुसरे त्यांच्या शेजारी असणारे त्यांच्याच तोडीचे जयकर ग्रंथालयामध्ये माहितीशास्त्र विभागामध्ये काम करणारे आमचे आदरणीय मार्गदर्शक माननीय श्री राजेंद्र चिकटे सर. तर ते डॉक्टरेट झाल्यानंतर सुद्धा गेली अनेक वर्ष आजही आपल्या महाविद्यालयाचं असं वैशिष्ट्य आहे की आपल्या महाविद्यालयातला एखादा सर इथून प्राध्यापक गेला परत सर किंवा विद्यार्थी जरी गेला आणि त्यांनी आपल्या इथं महाविद्यालयाचं जरी नाव सांगितलं तरी सर कधीही त्यांना आपल्या घरातल्या माणसासारखी मदत करतात. त्याला आपल्या नावावर काही वेळा पुस्तकं पण देतात. अनेक प्राध्यापकांना, अनेक प्राध्यापक मला भेटल्यानंतर सांगितलं की तुमच्या सरांनी अतिशय आम्हाला सहकार्य केलेलं आहे आणि नॅकमध्ये जे आपल्याला सर्वांना अभिमानाचं आणि कौतुकाचं आहे त्या ठिकाणीसुद्धा सरांनी आम्हाला अनेक ज्या लिंक होत्या त्या लिंक पाठवल्या होत्या, मार्गदर्शन केलेलं होतं. त्याचबरोबर जे येणार होते अजून तिसरे आमचे जे ब्रह्म विष्णू महेश असं म्हणू त्यांना, पानगे सर, त्यांनी खूप सहकार्य केलं. आणि म्हणून आज या ठिकाणी सरांसारखी ग्रंथालय क्षेत्रामध्ये किंवा ज्या आमच्या मॅडम विद्यार्थ्याला स्वतःहून पुस्तकं वाचायला देतात, स्वतःहून प्रयत्न करतात, चांगली पुस्तकं आली तरी त्यांना सांगतात, म्हणजे ग्रंथपाल हा कसा असावं याचं एक आदर्श उदाहरण सर आमच्याच महाविद्यालयामध्ये असणारे आमच्या शैला वाळुंज मॅडम आहेत. आणि म्हणून आज सर्व व्यासपीठावरली दिग्गज पाहिल्यानंतर खरं तर यांच्या कार्यास मला असं वाटतं शेवटी देणाराने देत जावे, घेणाराने घेत जावे, घेता घेता देणाराचे हात तोडून घ्यावे का नाही, घेता घेता देणाराचे हात घ्यावे. म्हणजे आपल्याला जे प्राप्त झालेलं आहे, जसे आमचे महाविद्यालयाचे प्राचार्य अनेक अनुभवातून गेले, महाविद्यालयाचं न्याय करत असताना आम्हाला खूप खूप मोलाचं मार्गदर्शन केलं सर. अवघ्या काही अतिशय कमी कालावधीमध्ये जे आम्हाला सर्वांना तो शक्य वाटत नव्हतं तर ते त्यांनी करून दाखवलं. अशी ही आज दिग्गज व्यासपीठावर असणारी मंडळी मी या सर्वांचा परिचय या ठिकाणी करून दिलेला आहे.
तुमचाही परिचय होईल. आपणही जे दिशा जी दाखवतील, जे मार्गदर्शन करतील, याच्यातून आपण त्यांच्या विचाराचा वसा आणि वारसा घेऊन पुढं चालायचं आहे. आपलं जीवन समृद्ध संपन्न करण्यासाठी आणि या प्रसारमाध्यमाच्या युगामध्ये सामर्थ्यशाली जीवन बनवण्यासाठी, ज्ञानी होण्यासाठी आपणही या ठिकाणी त्यांच्या विचाराचं अनुकरण करायचं आहे. या ठिकाणी मला त्यांचा परिचय करण्याचा या ठिकाणी संधी दिली. खरं तर दोघांचे परिचय खूप मोठे आहेत, पण त्यांनाच घाई असल्यामुळे कदाचित मीच शब्दांमध्ये अडथळा ठरतोय, म्हणून तुम्ही म्हणायच्या अगोदर मी या ठिकाणी टाळ्या वाजायच्या अगोदर थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.